लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित झाला असून आदर्श आचारसंहिता अंमलात आली आहे. जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्यायी वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी अथवा त्यांच्या हितचिंतकांनी निवडणुकीसंबंधी साहित्य रहदारीस अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम तेहतीस एक डी बी अन्वये जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्बंध जाहीर केले आहेत. जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया ही शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून राजकीय पक्षांनी, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी, हितचिंतकांनी सार्वजनिक इमारतीच्या ठिकाणी, सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlets, cutouts, hoardings, कमानी लावणे या व इतर बाबींमुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने अशा पद्धतीने लावण्यास निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत सदरचे निर्बंध राहणार आहेत.